बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नगरसेवक कसा हवा पहा जनतेचं मत. पाच वर्ष शहराला नगरसेवकच नाही. शहरातील समस्यांचा वाढता डोंगर. सामान्य जनतेला मूलभूत सुविधा मिळणार का? शहराचा विकास कधी होणार? जनतेचे प्रश्न सुटणार का? आता मात्र प्रत्येक प्रभागाला मिळणार नगरसेवक. नगरसेवक कसा हवा पहा जनतेचं मत. माझा महाराष्ट्र न्यूजच्या प्रत्येक प्रभागातील ग्राउंड रिपोर्टमध्ये.
निवडून दिलं की इकडे पाठ फिरवतात आणि फक्त मी इतर वेळेला असलं की नमस्कार करायचं, घरापर्यंत आत पाया पडत येतात. तर आमचा कचरा म्हणा, पाणी म्हणा, लाईट म्हणा, हे तिन्ही लक्ष दिलं पाहिजे.
आता काय तोडगा काढायचा आपण? काय सांगितलं तर तेवढ्यापुरतं हो हो म्हणतात आणि शेवटी येत पण नाही ते.
नाही, तुम्हाला आम्ही हा प्रश्न सोडवू, आम्ही तो प्रश्न सोडवू, पण नंतर तर महिना झाल्यानंतर निवडून आल्यानंतर पुन्हा कोण विचारायला येतंय? कोणीच विचारायला येत नाही.
आणि जेव्हा दूर निवडणूक तोवर येते ना, तेवढेच एक आठ दिवस पाणी असतं ना, एवढं पोहोचणे आठ दिवस झाले की पाणी गायब. ते सगळे येऊन गेले तिथं सगळंच झालंय. तेवढेच निवडणुकापुरतं आठ दिवस यायचं, पाणी सोडायचं, तिथून नंतर पाणी बंद असतं. कचऱ्याचं तरी काय बोलूच नका, कचरा व्यवस्थापन पण व्यवस्थित नाहीये.
आता नुसतं मतासाठी येऊन उपयोग नाही आहे, आश्वासन देऊन काही उपयोग नाही आहे की इथं जनतेत उतरला पाहिजे, प्रत्येक प्रश्नाला त्यांनी आलं पाहिजे.
प्रभाग क्रमांक तेराचा आढावा तर आपण पाहिलेलाच आहे आणि एकूणच तिथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत की त्यांना नगरसेवक कसा हवा. पण आज आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक चौदा मध्ये, जो की आहे शाहूपुरी, यादवनगर, शाहू मिल आणि कनान नगरचा थोडासा भाग. आणि इथले काही लोक माझ्या बरोबर आहेत, विचारूया त्यांना नगरसेवक कसा हवा. नमस्कार.
नमस्कार.
किती वर्ष झालं इथं राहताय?
मी गेले पंधरा वर्ष झालं इथं राहतोय.
बरं, आता निवडणुका होत आहे ज्या इतके वर्ष झाल्या नव्हत्या, चार पाच वर्ष झालं, पण नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
आता खूप वर्षांनी, गेले कित्येक वर्षानंतर आपली kolhapur महानगरपालिकेची इलेक्शन लागते आहे. खूप कोल्हापुरात खूप म्हणजे नगरसेवक नसल्यामुळे कुणाचा कुणाला ताळमेळ नाही आणि आता नगरसेवक होत आहे तर नगरसेवक कामं करणारा, जनतेतला कामं करणारा, भले तो मोठा असू दे किंवा लहान असू दे, सर्वसामान्य नागरिकांनी निवडून दिलेलेतला असावा. म्हणजे त्यांचा मागचा आढावा असू दे किंवा पुढील भविष्यात आपण गेलो तर त्याकडून कामं झाली पाहिजेत.
असं नको की बघूया करूया, इलेक्शन आले की येणार, आम्हाला मतदान करा, प्रचार करा आमचा. आणि त्यात आता प्रभाग रचना ही बदललेली आहे, त्यानुसार एक सामाजिक बांधिलकी धरून की भविष्य काळात त्यांना अडीअडचणीच्या काळात भले कुठलंही काम असू दे, नगरसेवक भागातला माणूस हा पहिला नगरसेवकाकडे जाणार. त्या उद्देशाने त्यांनी उद्देश ठेवून की आपण या भागात काय करू शकतो किंवा नवीन काय करू, भावे पाण्याचा प्रश्न असेल, लाईट बिलाचा प्रश्न असेल, वेगवेगळे प्रश्न असतील, त्या कामासंदर्भात त्यांनी एक सर्वसामान्य नागरिकांना घेऊन काम केलं पाहिजे. बाबा नागरिकांच्यात येऊन आणि इलेक्शन आलं म्हणून आलो प्रचाराला असं नको, तर पुढील पाच वर्षात निवडून दिल्यानंतर सुद्धा येऊन बाबा तुमची काय अडचण आहे, भागात पाणी येते का नाही वेळेवर, रस्ते व्यवस्थित आहेत का नाही, गटारी स्वच्छता होते का नाही, भागातला परिसर स्वच्छ होतोय का नाही. महानगरपालिका कामाला माणसं जाऊन देत्या पण म्हणावं तसं कामं होत नाहीत. हे सगळं नगरसेवकांनी घेऊन व्यवस्थित त्याचा हे केलं पाहिजे.
तुमचं काय मत आहे, कसा हवा नगरसेवक?
नगरसेवक हा काम करणारच पाहिजे. आणि मेन आमच्या भागात तो पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. पाणी एक तर लवकर येत नाही, आलं तरी किरकोळ एक तासभर येते, त्याला प्रेशर नसतंय काय नसतंय. त्यामुळं महिला वर्गाचा एवढा खोळंबा होतोय की काम पुढचं सगळं राहतंय आणि पाण्याअभावी सगळेच कामं रखडतात. तो मेन प्रॉब्लेम आहे, तो सॉल्व्ह करणारा नगरसेवक पाहिजे.
काय सांगाल, काय अपेक्षा आहेत नगरसेवकांकडून?
अपेक्षा म्हणजे आता kolhapur आत रस्त्याचा विषय मोठा आहे. आता मेन रोड तर निधी आलाय, भरपूर निधी आलाय. तसाच अ, भागातले लहान रस्ते जे आहेत म्हणजे ते अ, आता सध्या त्यांची पण अवस्था म्हणजे बिघडलेली आहे सगळी, तर ते शक्यतो सिमेंटचे असावेत. मग त्यामुळे कसं आहे म्हणजे एकदा रस्ते केले तर किमान एक दोन निवडणुका जरी झाल्या तर ते रस्ते खराब होणार नाहीत, अशा अपेक्षा आहे.
तुम्ही काय सांगाल, कसा हवा नगरसेवक?
प्रभागात जे मूलभूत सुविधा आहेत त्या फक्त नगरसेवकांनी द्यावं ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. म्हणजे पाणी, रस्ते, गटर हे मूलभूत सुविधा आहे, तेवढे फक्त वेळोवेळी व्यवस्थित असून पाण्याची टायमिंग म्हणा, फोर्स म्हणा, ही मूलभूत सुविधा. आम्हाला जास्त काय नको आहे, तर जे मूलभूत बेसिक गरजा आहेत त्या त्यांनी नगरसेवकांनी वेळोवेळी त्याचं म्हणजे जर काय अडचण आली लगेच दक्षता घेऊन करावी, एवढीच आमची इच्छा आहे.
आता भागात इतके वर्ष निवडणुका झाल्या नव्हत्या, पण आता निवडणुका होत आहेत, पण समस्या तर असणारच आहेत. मग अशा समस्या आल्यानंतर तुम्ही त्याच्यावर तोडगा म्हणून काय करत होता?
या आता आम्ही प्रशासनाला पहिला कळवत होतो, आयुक्त मॅडमना सांगत होतो, भागातले माजी नगरसेवक होते त्यांना आम्ही सांगत होतो. पण आता जे विद्यमान नगरसेवकला जे कोण उभारणार आहेत त्यांनी भागातल्या सर्व समस्या, कारण की आता प्रभाग क्रमांक मोठे आहेत, मोठे असल्यामुळं की असं त्यांनी सांगता का आम्हाला की आम्हाला तिकडं मिळालं नाही की निधी आला नाही, हे आम्हाला उत्तरच नको आहेत. कोणीही नगरसेवक असू दे त्यांच्याकडनं अशी उत्तरं नको आहेत. भागातल्या मूलभूत ज्या गरजा आहेत त्या पूर्णपणे त्यांनी केला पाहिजे. कचरा उठव वेळेवर झालं पाहिजे. पाण्याचा प्रश्न आहे, पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे, त्यासाठी पाण्याच्या प्रश्नासाठी आम्ही तीन चार वेळा आंदोलन सुद्धा केलेले आहेत, रास्ता रोको केलेला आहे. तर ह्यासाठी पहिला प्रशासन येत होतं, पण आता नगरसेवकाला हे फोन केला म्हटलं की त्यांना अवेलेबल झालं पाहिजे. आता नुसतं मतासाठी येऊन उपयोग नाही आहे, आश्वासन देऊन काही उपयोग नाही आहे की इथं जनतेत उतरला पाहिजे, प्रत्येक प्रश्नाला त्यांनी आलं पाहिजे प्रभागात आणि प्रभागात सगळीकडे लक्ष दिलं पाहिजे.
अ, प्रभाग क्रमांक चौदा मध्ये आता मी आलेली आहे आणि इथल्या काही महिला आता माझ्या बरोबर आहेत. नमस्कार, किती वर्ष झालं इथे राहताय?
नमस्कार. मी आता लग्न होऊन सहा वर्ष झाले आले.
बर, अ, प्रभागामध्ये आता निवडणुका होत आहेत ज्या की पा-, चार पाच वर्ष झाल्या नव्हत्या. नगरसेवक कसे हवे असं तुम्हाला वाटतंय?
नगरसेवक असा पाहिजे की ज्यांना म्हणजे पाण्याच्या पहिल्या समस्या ज्या आहेत त्या दूर केल्या पाहिजेत बायकांचं, कारण बायकांचं फार हाल होतंय पाण्यासाठी.
हम्म.
सकाळी उठलं की मुलांची शाळा आहे, ह्यात पाण्याचा एवढा मोठा गोंधळ उडतोय की नाही की सकाळी आंघोळीला एक एक वेळा पाणी नसते.
हम्म.
परत हा कचरा, कचऱ्याचा एवढा असतंय की सगळा पडलेला असतोय, कुणी काम केलं केलं नाही नाही असं काय त्यांचं हेच नसतंय कामाचं, म्हणजे करण्याचं काय मनात नसल्यासारखी काम आहे तिथं. असा नगरसेवक पाहिजे की ज्यांना ही सगळी कामं व्यवस्थित रुटीनला लावली पाहिजेत.
तुमचं काय मत आहे का की कसा हवा नगरसेवक, काय अपेक्षा आहेत?
काय आमचा पाण्याचाच प्रश्न आहे. पाणीचा प्रश्न व्यवस्थित आठला जरी आला ना, आठ ते बारा व्यवस्थित त्यांनी टायमिंगला सोडू देत. एक एकदा एकदम बारीक सोडतात, एकदम मोठं सोडतात. ते रेग्युलरली एक सोडलं ना, एक दोन तास तीन तास, पण मग ते रेग्युलरली असू दे आठ ते बारा, एवढंच म्हणणं आहे, बाकी काही नाही.
अ, तुमचं काय मत आहे?
या अगोदर ना व्यवस्थित पाणी यायचं, म्हणजे नऊला नऊ ते एक असायचं. आता साधारणतः तीन चार वर्षापासून नाहीच आहे, पाणीच नाहीये. जेवढे आणि जेव्हा दूर निवडणूक तोवर येते ना तेवढेच एक आठ दिवस पाणी असतं ना, एवढं पोहोचणे. आठ दिवस झाले की पाणी गायब. ते सगळे येऊन गेले तिथं, सगळंच झालंय. तेवढेच निवडणुकापुरतं आठ दिवस यायचं, पाणी सोडायचं, तिथून नंतर पाणी बंद असतं. कचऱ्याचं तरी काय बोलूच नका, कचरा व्यवस्थापन पण व्यवस्थित नाहीये. काय पडलेलाच असतो कचरेवाला तरी अकरा बारा, त्याची टायमिंगच नाहीये कचऱ्याची. आम्हाला फक्त आमचं एवढं महिलांसाठी काय लागते महत्वाचं म्हणजे पाणी. पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह झाला की मग काय एवढं नाहीये.
अ, प्रभाग क्रमांक चौदा मध्ये आता मी आलेली आहे आणि इथल्या काही महिला आता माझ्या बरोबर आहेत. नमस्कार, किती वर्ष झालं इथं राहताय?
नमस्कार. अ, मी चौदा वर्ष झाले.
बरं, आता प्रभागामध्ये अ, इतके वर्ष निवडणुका झाल्या नव्हत्या, चार ते पाच वर्ष झालं, पण आता त्या निवडणुका होतात आणि एकूणच नगरसेवकांची ती निवड होणार आहे. पण नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतं?
नगरसेवक भागात आपल्या म्हणजे पाण्याची अ, प्रश्न आहेच, ग-, गटारी केलेले नाही आहेत. पाणी नसेल तेव्हा काही क-, आमच्या स्थानिक म्हणजे मुला म्हणजे आम्ही सराटे आहे इथं राहतो, पण त्यांनी किती पाणी जर नाही आलं तर आम्ही कॉल करायचा महानगरपालिकेत, मग आज पाणी आलेलं नाही तुम्ही या. पण ह्या जी-, गेली किती सहा, सहा महिने पाण्याचा इथे प्रश्न आहे, मग तो कोणीच अजून मिटवलेला नाही आहे. गटारी करणारे, रस्ते करावेत, मग शैक्षणिक काय असेल किंवा मुलांना काही नवीन आपण काही करू शकतोय का, किंवा बाकीच्या गोष्टी म्हणजे वृद्धांसाठी काय तुम्ही, अ, स्थानिक वाचनालय चालू करा किंवा बाकीच्या काही सोयी असतील म्हणजे, अ, लहान मुलांसाठी खेळायला इथं या भागात कुठलेच ग्राउंड नाही आहे आपल्या इथे. मग मुलं, अ, दोन्हीकडून रस्ते असल्यामुळे मुलांना खेळता येत नाही, मग तो प्रश्न मिटायला पाहिजे.
पाण्याचा मेन म्हणजे प्रश्न मिटला पाहिजे आमच्या ह्या भागामध्ये. पाणी आमच्या इथं पाण्याचा मेन म्हणजे हा पॉइंट आहे. आणि अ, गटरी अ, गेली पंधरा ते वीस वर्ष आमच्या इथे गटरी अजिबात केलेली नाही आहेत. मुकादमला वगैरे फोन करून आम्हाला गटरी काढाव्या काढायला सांगाव्या लागतात. त्यामुळे साफसफाई म्हणा यांच्यामुळे आम्हाला इथे गैरसोय होतात. खूप वेळा आम्हाला ते कॉल करून मग त्यांना सांगून त्या गोष्टी कराव्या लागतात. हा आमचा प्रश्न आहे आणि त्या मिटल्या पाहिजेत हीच आमची अपेक्षा आहे.
चांगला नगरसेवक निवडण्यासाठी ना जो काम करेल वैयक्तिक.
चांगले नगरसेवक
मग आता ठीक आहे, आता निवडणुका आहेत, आम्ही मतं देऊ, आम्ही निवडून देऊ, सगळ्या गोष्टी मला मान्य आहेत, पण उद्या काम करणारा व्यक्ती हवा ना इथे. आता गेली प- किती वर्ष आम्ही मतदान करतोय, त्यासाठी त्यासाठी सुखसोयी व्हायला पाहिजेत.
पण आमच्या सुखसोयी ह्या होतच
मतं मागण्यासाठी तुम्ही एक महिनाभर ती छान येता, नाही तुम्हाला आम्ही हे- हा प्रश्न सोडवू, आम्ही तो प्रश्न सोडवू, पण नंतर तर महिना झाल्यानंतर निवडून आल्यानंतर पु- पुन्हा कोण विचारायला येतंय? कोणीच विचारायला येत नाही.
तुम्ही बघू शकताय, कॅमेरा तिकडे सुद्धा फिरू शकता. आमचा हाऊस.
हा? बोल ना.
काय सांगाल तुम्ही, काय सांगाल?
आमच्या भागात शाहू महाराजांच्या इथं हौद आहे, तो कधीच साफ केला जात नाही. एकदा गेल्या दोन तीन वर्षापूर्वी रंगवून घेतलाय, त्यानंतर एवढं घाण वगैरे असतात, कधीच साफ होत नाही तो.
स्थानिक दृष्ट्याचे एक प्रश्न असतील, म- वैयक्तिक असू देत किंवा जनरली काय असेल ते तुम्ही अ, ते तुम्ही प्रश्न सोडवले पाहिजेत. नागरिक असू, क- नागरिक कशासाठी मतदान करतात तुम्हाला? की आपल्यासाठी. आम्ही कर वेळेवर भरतोय, पाण्याचं बिल वेळेवर भरतोय, लाईट बिल वेळेवर भरतोय, मग आ- कमीपणा का काय करा करायचा तुम्ही? की सगळ्या गोष्टी व्यवस्थित आम्हाला मिळाव्यात ना, आम्हाला सुखसोयी व्यवस्थित मिळाल्या तर आम्ही ते हे करू. मग तुम्हाला मतदान तुम्ही मागता या- यायला हवं, त्यावेळेस तुम्ही अ, व्यवस्थित सगळ्या गोष्टी तुम्ही करायला हव्यात. मतं द्यायला तयार आहे आम्ही, आम्ही एकजुटीने सगळ्या मिळून हा बाबा एक निष्ठ कोणी असेल, हा ही काम आम्ही तुमची करून देऊ, त्याला आम्ही निवडून देऊ. पण तुम्ही काम तयार आहे, नुसतं बोलून उपयोग नाही, ते करून दाखवायला पाहिजे. ह्या गोष्टी व्हायला हव्या.
अ, काकी, तुमचं काय मत आहे? आता इतके वर्ष नगरसेवक नव्हते, पण भागात समस्या तर असतीलच, मग अशा समस्या आल्यानंतर तुम्ही त्याच्यावर काय तोडगा काढत होता?
आता काय तोडगा काढायचा आपण? का सांगितलं तर तेवढ्यापुरतं हो हो म्हणतात आणि शेवटी येत पण नाही ते. आणि हे हौदावर बघा किती घाण आहे, ते पण साफसफाई करायला कोणी येत नाहीये. गटरी साफ नाही, ते बघा गटरी पण कशा आहेत त्या. तरच पाणी बारीक येते, त्याच्या पुढे आणि साडे अकरा तर पाणी घालवतात.
मग आता होणारा नगरसेवक जो आहे, आता निवडणुका होणार आहेत, तो कसा पाहिजे तुम्हाला, काय वाटतंय?
आम्हाला बिन सांगायची ते त्याने सगळी स्वच्छता सगळंच आमचं करून द्यायला पाहिजे. आमची दुसरी काय अपेक्षा नाहीये.
आणि निवडून येऊपर्यंत ती अं, होय होय म्हणतात, निवडून आले की नाही ते काय करत, सगळं तसं राहते. मग परत आम्ही प्रत्येक वेळेला महिन्याला असं आपलं अं, मोर्चे काढतोय पाण्यासाठी.
पाणी मग ते तेवढ्यापुरतं दोन दिवस सोडतात, परत आणि तसं मग अकराला सोडतात, दहाला सोडतात, साडे अकराला बंद करतात पाणी. पाण्याचा लई प्रॉब्लेम आहे इकडे आमच्या.
प्रभाग क्रमांक चौदा मध्ये आता मी आलेली आहे. नमस्कार काकी, किती वर्ष झालं राहता इथं तुम्ही?
हा नमस्कार, बोला. आम्ही स्थायिकच आहे इथं.
बर, आता नगरसेवकांच्या निवडणुका होतात आणि एकूणच नगरसेवक अ, सगळ्या प्रभागांना मिळतात, पण तो नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
हा, माझं मत आहे की नगरसेवकच म्हणायला नगरसेवक नको आहे, कारण प्रत्येक भागात असं नगरसेवक आहे की निवडून दिलं की इकडे पाठ फिरवतात आणि फक्त मी इतर वेळेला असलं की नमस्कार करायचं, घरापर्यंत आत पाया पडत येतात. तर आमचा कचरा म्हणा, पाणी म्हणा, लाईट म्हणा, हे तिन्ही लक्ष दिलं पाहिजे. त्यांचं निवडून झालं की कामं संपली. दाराघरातला कचरा उठाव केला पाहिजे, पाण्याची सुविधा व्यवस्थित केली नाही. हा पाणी देतो देतो म्हणतात आणि परत काही नाही, तेवढंच एक दोन दिवसापुरतं पाणी सोडतात, झालं मागं तसं. बायकांना मुद्दा म्हणजे कसा आहे, पाणी वेळेवर सोडलं पाहिजे. तुम्ही एकला सोडल्यानंतर काय करायचं? बायकांचा मुद्दा काय असतो, कुठं जर कामाला जायचं किंवा सर्व्हिस किंवा कार्यक्रम असला, ते कार्यक्रम म्हणजे कुठं जायचं असलं तर ते रद्द करून आम्हाला पाणी भरायला लागते, ते काय करायचं? असा नगरसेवक पाहिजे की आपल्या नगरात जे निवडून दिले की आपुलकीपणानं तिने येऊन की कुठं कचरा आहे, कुठं पाणी नाही, कुठं लिकीज आहे, ही तिने येऊन तिने स्वतःहून चौकशी केली पाहिजे. असा नगरसेवक पाहिजे. नुसतं निवडून दिलं म्हणजे असं काय नाही आहे, त्यांचं पद मिळालं म्हणून असं नाही, तिने पूर्ण भागाची चौ हे केलं पाहिजे, चौकशी केली पाहिजे. ह्या भागाला त्या गल्लीत काय, त्या गल्लीत काय आहे, किंवा कुठला कचरा उत उठवला नाही किंवा पाणी कुठं नाही, हे तिने केलं पाहिजे. बघा, एवढंच आमची हे आहे, दुसरं बाकीचं काय नाही, व्यवस्थित पाहिजे.
अ, प्रभाग क्रमांक चौदा मध्ये आता मी आलेली आहे. नमस्कार, अ, किती वर्ष झालं तुम्ही इथं राहताय?
मी इथे तीस वर्ष झाले राहतोय.
बर, आता प्रभागात आपल्या निवडणुका होतात आणि एकूणच नगरसेवकांची ती निवड असणार आहे, पण तो नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
आता गेले पाच वर्षे झाले नगर निवडणुका ह्या लागलेल्याच नाही, कारण गव्हर्नमेंटतर्फे से- महानगरपालिकेतर्फे अधिकारी वगैरे ही सगळी भागातली कामं टोटल बघत आहेत. नगरसेवक हा सुशिक्षित असलेला पाहिजे. लोकांची अडचणीच्या काळात तिने उभारून सहकार्य केले पाहिजे. तर अ, पाण्याचा प्रश्न जर आला असला तर तिने स्वतःहून जाऊन तिथे टँकर विभागाला किंवा जाऊन तिने टँकर इथून आणून लो- नागरिकांनी पोच केले पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे कुठलेही कुंभारगल्ली हा असा भाग आहे की इथं दरवर्षी पाण्याचा प्रॉब्लेम हा असतोच. पाणी आल्यामुळे जे कोण नगरसेवक होणार आहे त्यांनी स्वतःहून नागरिकांनी घरातून बाहेर काढणे हे त्यांचे काम आहे. परत दुसरी गोष्ट म्हणजे नगरसेवकांनी स्वतःहून लोकांचे काही जे प्रश्न आहेत ते स्वतः त्यांनी ऐकून तिथले नागरिकांचे प्रश्न सोडवावे.
अ, तुमचं काय मत आहे काका, कसा नगरसेवक हवा?
नगरसेवक एकदम चांगला पाहिजे की जिथे जिकडे तिकडे डबरं जे पडल्यात ते सुद्धा मोजायला पाहिजेत, गटरी स्वच्छ केल्या पाहिजेत, सगळे हे काम जे आहे ते त्यांनी व्यवस्थित केलं पाहिजे. तर पाच वर्ष काय त्यांची सत्ता नाहीच कुणाची. आता आयुक्त आहेत त्यांच्यामुळे, त्या प्रशासक असल्यामुळे त्यांना काय करता येत नाही.
तर तिने व्यवस्थित करून द्यावं, ही आमची इच्छा आहे.
तुमचं काय म्हणणं आहे, काय अपेक्षा आहेत नगरसेवकांकडून?
नगरसेवकाकडून गटार व्यवस्थित व्यवस्थित राहणे, परत रोड चांगले होणे आणि बाकीची काय कामं आता म्हटलं तर तसं म्हणजे काही अडचणी येतात की त्यावेळी लगेच पडदेशी नगरसेवक धावून आले पाहिजेत. ते प्रत्येक वेळी जाऊन सांगणे त्यांना, ते हा येतो तुम्हाला माणूस पाठवून देतो वगैरे करतात, तर कोण येत नाही काय नाही. मेन माणूस आपला की बाबा जिने सांगितलं सांगितलं कामं केली पाहिजेत किंवा ऐकलं पाहिजे असा नगरसेवक पाहिजे आपल्या भागात.
अ, नमस्कार काका, किती वर्ष झालं इथं राहताय?
या कुंभारगल्लीत मी गेले पासष्ट वर्षे राहतो.
बरं, अ, ए- आता नगरसेवकांच्या निवडणुका होत आहेत, पण तो नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
नगरसेवक गल्लीतील समस्येबाबत सतत लोकांच्या संपर्कात राहणारा असावा, जेणेकरून बाबा लोकांच्या काही समस्या आहेत किंवा अडचणी आहेत त्या समजून घेण्यासारखा नगरसेवक हवा. या भागामध्ये बरेच वेळ झाला आता कामं झालेले नाहीत, ती कामं करणारा नगरसेवक हवा.
अ, नमस्कार, किती वर्ष झालं तुम्ही इथं राहताय?
आता गेले चाळीस वर्ष.
बरं, आता नगरसेवकांच्या निवडणुका होत आहेत आणि एकूणच सर्व प्रभागांना नगरसेवक मिळतात, पण ते नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतं?
नगरसेवक काय भागातलं काम करणारा असेल, सगळ्या या पद्धतीचेच पाहिजे. आणि आता गेलं किती वर्ष जर भागातली काही कामं बी झालेली नाहीत सगळी. भागातली कामं करणारा नगरसेवक पाहिजे, अशा पद्धतीचा तरी पाहिजे. एक पंधरा दिवसात एक फेरी पाहिजे भागात, भागातली सगळी कामं केली पाहिजे. किती दिवस तरी भागात कोणाचं काय लक्षच नाही आहे. असा ह्या पद्धतीचा एक नगरसेवक आम्हाला मिळाला तर मग बास झालं.
अ, तुम्हाला काय वाटतंय, कसा नगरसेवक हवा?
आत्ताच्या या म्हणजे परिस्थितीला जरी जरी अनुसरून धरला तर नगरसेवक असा हवा की बाबा एक सुशिक्षित असावा, कमीत कमी त्याचं शिक्षण जे आहे ते बारावी ते ग्रॅज्युएशन झालेलं असावं. परत त्यानं माणसांच्यामध्ये येऊन आपल्या प्रभागातल्या त्यानं माणसांची चौकशी करावी, बाबा काय प्रॉब्लेम्स इथं आहेत किंवा काय प्रॉब्लेम्स माणसं फेस करतायत किंवा बाकीच्या काही इतर इश्यू जे झालेले आहेत म्हणा बाबा, की गेल्या कित्येक दिवसापर्यंत मी नाही म्हणलं तर एक पंधरा वर्ष तरी आम्ही इथे या भागामध्ये राहतोय. तर मागच्या दोन वेळेला निवडणुका झाल्या होत्या त्यावेळेला नगरसेवकांनी भरपूर चांगली कामे करून वगैरे प्रभाग आपला चांगला ठेवला होता. पण आत्ताची परिस्थिती बघताय की निवडणुका न झाल्यामुळं बरेच दिवस नाही म्हणलं तर किमान एक दोन वेळा तरी निवडणुका पुढे ढकलल्या गेलेल्या आहेत आणि त्यामुळं प्रभागाची एक दुरवस्था आपल्या झालेली आहे. त्यामुळं सर्वांनी आता माझे तरी असे म्हणणं आहे की नगरसेवक आता जे कोण निवडणुका होऊन निवडून येतील त्यांनी तरी आपल्या प्रभागाला म्हणजे व्यवस्थित सुशोभित आणि एक प्रकारे की बाबा माणसांच्या जाणकारीमधला आणि त्यांना एक सपोर्टिव्ह असा नगरसेवक आपल्याला मिळाला तर आपल्याला बरं होईल. कारण यांना आपल्या माणसांचे चांगले प्रॉब्लेम्स पण सुटतील, काय असेल ते माणसांचे प्रॉब्लेम कळतील पण नगरसेवकांना. पण नगरसेवकांच्या बद्दल माणसांची काय माहिती असेल किंवा काय जे हवे असेल तर ते त्यांच्याकडनं जाऊन त्यांनी स्वतःहून घेतली पाहिजे. माणसांना पण त्यांचा अधिकार समजला पाहिजे की बाबा नगरसेवक हा फक्त निवडणूक घेऊन इथं निवडून फक्त जाऊन खुर्चीवर बसण्यासाठी नसून तो बाबा की माणसांसाठी कामं करणार आहे.
प्रत्येकाची बाबा माणसांनी त्यांची काय कंप्लेंट असेल ती यापाशी जाऊन दिली पाहिजे. की नगरसेवक असा पाहिजे आपल्याला की बाबा थोडक्यात की आता जर मी गेले दोन ते तीन वर्ष झालं आपल्या भागामध्ये इथं तायक्वांदोचे प्रशिक्षण वर्ग घेतोय, ज्यामध्ये मुलांना मी तिथं लाठीकाठी वगैरे म्हणा किंवा आपलं तायक्वांदो सेल्फ डिफेन्स लहान मुलांना वगैरे मुलींना वगैरे सक्षम करून आपण त्यांना की त्यांच्या पायावर त्यांनी स्वसंरक्षण त्यांना आपण सेल्फ कॉन्फिडेबल त्यांना आपण बनवतोय मी. तर आपल्या इथं बरेच वर्ष झालं खाली बॅक साईडला ग्राउंड आहे, ते ग्राउंड नाही म्हणला तर कितीतरी म्हणजे वर्ष झालं तर तसंच असं पडून पडलेलं, तिथं मोठमोठे असे झाडं उगवलेले आहेत. तर ते ग्राउंडची पण स्वच्छता वगैरे करून बाबा आपल्याला स्पोर्ट्सचं एक असं कॉम्प्लेक्स किंवा असं तिथं बाबा एक खेळायला मुलांना ग्राउंड एक चांगल्या पद्धतीने तयार करून मिळावं, त्याकरून जेणेकरून आपली मुलं जी आहेत की आजकालचं मोबाईलचं प्रमाण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे वाढलेलं आहे की बाबा मुलांचं त्यामुळे नुकसान किती होते, ते पण आजकाल ते मुलं मोबाईल सोडून खेळाकडे आकर्षित व्हावीत असे त्याच्यामध्ये आपण स्पोर्ट्स आपण घेऊ शकतोय. आणि मी जो स्पोर्ट्स घेतो तो त्यांच्या एक त्यांच्या वयानुसार त्यांना ती बाबा की त्यांना चांगला पण आहे, तर परत त्यांची की बाबा त्यामध्ये सेल्फ डेव्हलपमेंट पण होत्या, त्यानंतर त्यांना सेल्फ त्यांचं परत डिफेन्स पण होऊ शकतो त्यामध्ये. आणि आजकालच्या प्रश्न की मुलींना याची सगळ्यात जास्त गरज आहे की खेळणं हे मुलांना चांगलं झालं पाहिजे, कारण त्यांच्या आरोग्यासाठी ते चांगलं आहे मेन म्हणजे की मागचं जो आपलं बॅक साईडला ग्राउंड असेल बॅक साईडला, तर ते ग्राउंड आपल्याला नगरसेवकांनी इथनं चांगलं करून आपल्याला उपलब्ध करून इथं सोयीयुक्त करून द्यावं.
अ, नमस्कार, किती वर्ष झालं तुम्ही इथे राहताय?
मी आता तीस वर्ष झाले इथे राहते.
बरं, आता प्रभागामध्ये आपल्या निवडणुका होतात आणि एकूणच नगरसेवक आपल्याला मिळतात, पण तो नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
नगरसेवक शिकलेला असावा, त्याचं ॲटलिस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं असावं. शिकलेला नगरसेवक असणं आता खूप महत्त्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट, आता रस्ताचा खूपच त्रास आहे, खड्डे आहेत, हे केले जात नाही आहेत. आता ते निवडणुकी आलेत म्हणून आम्हाला चौकशीसाठी येतात, पण नंतर ना ते इकडं येत नाहीत. आणि र- रस रस्ते, पाणी, बाकीच्या काही समस्या असेल तर ते लोक विचारायला येत नाहीत, तर ती विचारली पाहिजे ते लोकांनी. आता जशी ते विचारायला येतात तसं नंतरही विचारलं पाहिजे त्यांनी. आणि नागरिकांच्या समस्या खूप आहेत, अडचणी खूप आहेत, तर त्यांनी ते सॉल्व्ह केल्या पाहिजे, तरच त्यांनी मतं मागितली पाहिजेत.
अ, तर आता निवडणुका होत आहेत चार पाच वर्षांनी आणि नगरसेवकांच्या त्या निवडणुका असणार आहेत, पण एकूणच नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
नमस्कार, माझं नाव महेश कुंभार, मी शाहूपुरीतील रहिवासी रहिवा रहिवासी आहे. गेली एक सात आठ वर्ष इलेक्शन झालेलं नाही. त्यानंतर जो आता जो योग आला इलेक्शनचा, तर सगळी नेत्यांनी अं, आपलं म्हणजे जो पणाला लावून इलेक्शन लढण्याची म्हणजे एक क्षमता धर त्यांच्यात त्यांनी ठरलेलं आहे. तर आमचं म्हणणं एवढंच आहे की जो इथनं मागं दहा वर्षात आठ वर्षात जो अं, कार्य झालेलं नाही भागात, ते जे येणारा जो नगरसेवक आहे त्यांनी आपलं एक समजून त्यांनी कार्य करावं, जेणेकरून आठ दहा दिवसात बघा प्रभागामध्ये फिरून जाण्याची विचारपूस करणे, जे मागं पाच वर्षात कामं झालेली नाहीत ती कामं व्हावीत अशी आमची इच्छा एवढीच आहे.
आणि होणारा जो नगरसेवक आहे ते सक्षम पाहिजे, जेणेकरून युवा नेतृत्व पाहिजे. जिथल्या मागे जे नगरसेवक होते त्यांनी बी कार्य भरपूर प्रमाणात केलेलं आहे. गेली वीस वर्षात आम्ही आता इथून कालावधी बघता ज्या आठ वर्षाचे इलेक्शन झालं नाही त्या आठ वर्षाचा पूर्णपणे त्यांनी जे पेंडिंग जे काम पडलेलं आहे त्यांनी या पुढल्या पाच वर्षात भरून केलं काम केलं पाहिजे आणि होणारा नगरसेवक आमचा युवा नेतृत्व पाहिजे, असं एवढी आमची इच्छा आहे.
तर आता आपण होतो प्रभाग क्रमांक चौदा मध्ये आणि एकूणच इथल्या अ, महिलांच्या असू देत किंवा नागरिकांच्या असू देत प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. आणि अ, ह्या अ, प्रभाग क्रमांक चौदा मध्ये राजर्षी शाहू महाराजांनी बांधलेला एक पाण्याचा स्रोत आहे. इथं तो महानगरपालिकेकडून पण पूर्ण केला जात नाही असं इथल्या नागरिकांचं मत आहे. आणि प्रभाग क्रमांक चौदाचा आढावा तर आपण बघितलेलाच आहे. आणखी काही अशाच प्रभाग क्रमांकाचे आढावे बघायचे असतील तर पाहत रहा maza maharashtra news. maza maharashtra न्यूजसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.